कशी झाली माझी भाकर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शेअर करायला, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग, जय भीम. येते का इथं? येत आहे पट्ट्या, नकली पट्ट्या. कसा आहे इथं?
100 रुपये. 100 रुपये.
तुझ्या पोळ्या किती छान होत्या आहे का नाही आता?
एकदाच घेते गहू घ्यायचा मला
नाही, गहू पीठ छान आहे म्हणलं गव्हाचं.
गहू छान आहे.
चाललीच केलं.
चुलीवर भाकरी करताना काय वाटतंय ती वर ते धूर लागतोय. हा? असं गावाला आल्यानंतर स्वयंपाक करावा लागतोय.
मग आलेल्या पुरी करायला मला.
काटगाव गावी आलो आम्ही जितेच्या गावाला.
गॅस आम्हाला.
चांगलं गाव आहे. हा? हा?
पुरी करायला गॅस नाही काय नाही.
आता चालू केलं आहे का? काय केलं हे भाकरी करायची. स्टॉप कर मग असं. काय राहू दे तुम्ही ते. मला चुलीवर भाकरी करायला आवडतंय खरं तर. तर आमचा भाऊजाला पातळ करतंय. थोडी माझी भाकर जाड आहे, तर आम्हाला असंच आवडतं, थोडं जाडच करायचं. शिळी लवकर होत नाही आणि खराब बी होत नाही.
संडासला जात नाही. जाड केलं की संडासला त्रास होतो.
चांगलं शेकायचं.
पातळ केलं की संडास लवकर येते.
थापटा. असं मस्त थापटायचं, थापटायचं, थापटायचं. मग इथं थाप मारायचा. असं मारलं भाकर लागायचं. शिकले का नाही तरी शिकले.
कोण ठेवून इथं ठेवलं. जास्त केलं.
झाले अजून गोळे. ए, त्याच्यात टाक चुलीत.
चालू आहे का?
त्याला टाक, त्याला उगाडचं. तुमचं तेल आहे.
थोडं पाणी लावते. पलटी केले का थोडं थोडं दाखव, मग झालं है ना.
कुणाला बोललं ते?
आणि पाट्यावर पीठ लागलंय तर ह्याच्याने काढायचं उलथन्यानं, म्हणजे भाकर आपल्याला करता येते चांगली. आता ह्याला पलटी करायचं. हो ना. कशी झाली माझी भाकर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. शेअर करायला, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग, जय भीम.